हर हर महादेव. आपल्याला आपले भोले भंडारी आज बाबा महादेव आपल्याला काय मेसेज देत आहेत, काय गायडन्स देत आहेत आपल्या लाईफमध्ये. आज श्रावणातला दुसरा सोमवार आपल्यासाठी, महाराष्ट्रीयन लोकांसाठी श्रावणातला दुसरा सोमवार आपल्यासाठी काय गायडन्स आहे शिवशंकरांकडून, महादेवकडून काय आहे ते गायडन्स, चला बघूया. तर आपल्याला महादेव, आपले शिवशंकर, आपले भोले भंडारी आपल्याला काय गायडन्स देत आहेत, चला कार्ड्स काढूया. जय महाकाल. डिवाइन टायमिंग्स, नशिबानी अंत हेच आरंभ. ज्या वेळेला आपण विचार करतो की सगळं संपलेलं आहे, त्यावेळेलाच काही ना काही नवीन गोष्टी आपल्या लाईफमध्ये येत असतात. तर महाकाल आपल्याला सांगतायत की जिथं सुरुवात आहे तिथंच अंत आहे, जिथं अंत आहे तिथंच सुरुवात आहे. कुठं ना कुठं टाईम आपल्या आयुष्यामध्ये स्वतःसाठी खूप असतो. हां, आपण आपल्यासाठी स्वतःसाठी खूप काही करतो. ज्या वेळेला आपला विश्वास, आपला आत्मविश्वास डगमगतो, त्यावेळेला आपण विचार करतो की नाही, आता आयुष्यातलं सगळं काही संपलेलं आहे. त्यावेळेलाच विचार करा की महाकालांनी काय सांगितलं आहे की जहाँ अंत है वहाँ ही सवेरा है. जेव्हा सकाळ व्हायची असेल ना, त्यावेळेला आयुष्यामध्ये खूप काही एक आहे ना अंधार असतो. तो तुम्ही स्वतःच्या आत्मविश्वासावरती, स्वतःच्या प्रॅक्टिकल, आपल्या विल पॉवरवरती जेवढा फोकस ठेवता तेवढा ठेवा. नक्की एक नवीन सकाळ तुमच्याजवळ येते, एक आशीर्वाद येतोय शिवशंकराचा. शिवशंकर सांगतायत सत्य ही शिव है, म्हणतात ना, सत्य ही शिव है, सत्य ही सुंदर है. तर सत्यम शिवम सुंदरम आपल्या आयुष्यामध्ये एक सुंदर असा मेसेज शिवशंकरांनी दिलेला आहे की फक्त आयुष्यामध्ये सत्य हीच खरं आहे. तर नेहमी खरं बोला आणि आपल्या गोष्टी पटवून देण्याची तुम्ही वाट बघू नका की आपल्या गोष्टी आपल्याला पटवून द्यायची. ही वेळ आहे, ज्या वेळेला आपली वेळ येणार, न काहीही बोलता आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी मॅनिफेस्ट होणार. तर भरोसा ठेवा आपल्या शंकरांवरती, भरोसा ठेवा आपल्या आपल्या आत्मशक्तीवरती. आपल्या प्रत्येकाच्या अंगामध्ये एक शिव आहे. फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करा. हा पंचाक्षरी मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही बदल घेऊन येणार आहे. फक्त ओम नमः शिवाय. आजच्यासाठी तुमच्याकरता एक सुंदर असा मेसेज महाकालनी दिलेला आहे. डिवाइन टायमिंग, एक आयुष्यातला परफेक्ट टायमिंग तुमच्या वेळेवरती येत आहे. फक्त शंकराची ब्लेसिंग आहे तुमच्यावरती. आत्मविश्वासाने लाईफमध्ये पुढं जगा, जगत राहा, चालत राहा. खूप काही तुमच्या आयुष्यामध्ये येत.